लक्ष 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 लक्ष.
नाशिककरांनो, तुमच्या कारचं रूप बदलायचंय तर एकच ठिकाण लक्षात ठेवा, भंडारी car decors. Car seat cover पासून ते अँड्रॉइड सिस्टीम पर्यंत, headlights, matting, ceramic coating, sun control films, audio video system, woofers, alloy wheels, सगळं काही एकाच छताखाली. बेस्ट टॉप अपग्रेडेशनसाठी फक्त भंडारी कार डेकोर्स. ठिकाण वज्र कॅपिटल, शिंगाडा तलाव, नाशिक. संपर्क अठ्ठ्याण्णव बावीस सत्तेचाळीस छप्पन अठ्याहत्तर. भंडारी कार डेकोर्स, विश्वासाचं नाव, दर्जेदार कार ॲक्सेसरीजचं ठिकाण.
राष्ट्रीय जल पुरस्कारामध्ये महाराष्ट्र सर्वोत्कृष्ट राज्य. नवी मुंबई महापालिका स्थानिक स्वराज्य संस्था गटात प्रथम. पाणी वापर संस्थांमध्ये नाशिक जिल्ह्यातील कानिफनाथ संस्थेने पटकावला द्वितीय क्रमांक. केंद्रीय जलशक्ती मंत्रालयाच्या जलसंसाधन, नदी विकास आणि गंगा संरक्षण विभागातर्फे जलसंरक्षण आणि जलव्यवस्थापनातील उत्कृष्ट कामगिरीला प्रोत्साहन देण्यासाठी देण्यात येणारे सहावे राष्ट्रीय जल पुरस्कार दोन हजार चोवीस जाहीर करण्यात आलं. सर्वोत्कृष्ट राज्य श्रेणीत महाराष्ट्राने प्रथम क्रमांक मिळवला असून गुजरातमध्ये दुसऱ्या तर हरियाणामध्ये तिसऱ्या क्रमांकावर आहे. स्थानिक स्वराज्य संस्था गटात नवी मुंबई महापालिकेने प्रथम पुरस्कार तर पाणी वापर संस्थांमध्ये नाशिक जिल्ह्यातील कानिफनाथ संस्थेने द्वितीय क्रमांक पटकावला. जलशक्ती मंत्री सी आर पाटील यांनी या पुरस्काराची घोषणा केली. पुरस्कार वितरण येत्या अठरा नोव्हेंबरला नवी दिल्लीतील विज्ञान भवन येथे राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांच्या उपस्थितीत होणार आहे. यावेळी जलशक्ती मंत्री पाटील यांनी सांगितलं की, देशातील प्रत्येक स्तरावर जलसंरक्षण आणि जलसाक्षरतेला चालना देणं हा या पुरस्काराचा मुख्य उद्देश आहे. जलसमृद्ध भारत ही संकल्पना प्रत्यक्षात उतरवण्यासाठी धोरणांपासून ते वैयक्तिक प्रयत्नांपर्यंत सर्वांना ओळख देणं गरजेचं आहे. हे पुरस्कार पंतप्रधानांच्या Catch the Rain, Per Drop More Crop आणि अमृत सरोवर योजनांशी जोडलेले असून दोन हजार तीसपर्यंत भारताला जलसंकटमुक्त करण्याच्या धोरणाला बळ देणारे ठरतील. यंदा दहा विविध श्रेणीमध्ये संयुक्त विजेत्यांसह एकूण सेहेचाळीस संस्था आणि व्यक्तींना पुरस्काराने सन्मानित केलं जाणार आहे. या पुरस्कारासाठी देशभरातून सातशे एकावन्न अर्ज प्राप्त झाले होते. केंद्रीय जल आयोग आणि केंद्रीय भूजल मंडळ यांनी प्रत्यक्ष पाहणी करून तपशीलवार अहवाल सादर केला. त्यानंतर स्वतंत्र निर्णायक मंडळाने पारदर्शक स्कोअर कार्ड पद्धतीनं विजेत्यांची निवड केली. पुरस्कारांच्या प्रमुख श्रेणीमध्ये सर्वश्रेष्ठ जिल्हा, ग्रामपंचायत, शहरी स्थानिक संस्था, शाळा आणि महाविद्यालय, उद्योग, जलवापरकर्ता संघ, संस्था किंवा संशोधन केंद्र, नागरी समाज किंवा एन जी ओ आणि वैयक्तिक योगदान जलयोद्धा यांचा समावेश आहे. प्रशस्तीपत्र, चांदीची ट्रॉफी आणि श्रेणीनुसार एक लाख ते पाच लाख रुपयांपर्यंत रोख पारितोषिक असे पुरस्कार स्वरूप आहे.
नाशिककरांनो, तुमच्या घरातील इलेक्ट्रॉनिक वस्तूंसाठी एकच विश्वासाचं ठिकाण, वाझट इलेक्ट्रॉनिक्स. फॅन असो, L E D lights, T V, home theatre, water heater किंवा कार स्पीकर, सर्व काही मिळवा योग्य दरात आणि विश्वासार्ह सेवेसह. पत्ता: रामालय हॉस्पिटलच्या बाजूला, भगवती मिसळच्या मागे, पंचवटी कारंजाजवळ, नाशिक. संपर्क शहाण्णव एकोणनव्वद अठ्याहत्तर अडुसष्ट सतरा. वाझट इलेक्ट्रॉनिक्स, गुणवत्ता आणि विश्वासाचं प्रतीक.